हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, पहाटेचे आता किती वाजल्यात दाखवते तुम्हाला किती वाजल्यात. तुमच्या दाजीच्या फोनवर दाखवते, थांबा. आता घड्याळ तर काय मी लावलं नाही, एकच मिनटं, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते, बॅक कॅमेऱ्याने. पहाटेच्या 3 वाजून 35 मिनटं झाल्यात, म्हणजे 3:30 वाजल्यात पहाटेच्या. तर आपल्याला आज आता आहे ना, म्हणजे 5 ते 6 वाजता आहे ना दवाखान्यात जायचं आहे. 2-3 दिवस जायचं जायचं जायचं, काय जाणं नाही. पण आज आईचं ऑपरेशन आहे, त्याच्यामुळं आहे ना उशीर न होता लवकर निघायचं आहे. त्याच्यामुळं आहे ना भाऊ बहिणींनो, लवकरच आवरून निघायचं आहे, कारण की ऑपरेशन मोठं आहे, तुम्हाला माहीत आहे ऑपरेशन चांगलं मोठं ऑपरेशन आहे. तर मला तर रातभर झोपच नाही, मी तर झोपलेलीच नाही. कवा उजडल आणि कवा तिकडं दवाखान्याकडे जाईल, कारण की आईची अवस्था बघू वाटाना भावा बहिणीनं. कसं आहे माहिती आहे का, ती नाही आपण बघितल्यावर आपल्यालाही आपण एवढं म्हणजे ही कमजोर म्हणजे ही होतं आहे. मग ज्या माणसाच्या बाबतीत असं काय गोष्टी घडल्यावर त्या माणूस किती कमजोर होत असेल. त्याच्यामुळं आहे ना तिची हालत आपण समजू शकतोय, पण तरी पण धीर द्यायचं काम आपण, आपलं काम काय आहे, धीर द्यायचं काम करायचं. रात्रीत मी तुम्हाला सांगते 1:30 वाजता एकदा फोन केला राजूला, तर राजू काय झोपला असेल तिथंच वारडा फिरडा. तर त्याने 1:30 वाजता काय मी फोन केलेला त्याने उचलला नाही, त्याच्या फोनवर केला होता. परत एक केला किती वाजता, 2:30 वाजता एक केला. तर 2:30 वाजता पण काही फोन केलेला मी, त्याने उचलला नाही. म्हणजे तो पण दिवसभर आहे ना इकडं तिकडं इकडं तिकडं पळून दमून जातोय. आता आईचं आज ऑपरेशन म्हणल्यावर काल त्याला भरपूर तकलीफ झाली, पळ इकडं कर, ही टेस्ट कर, ती टेस्ट कर, आमकं कर तमकं, म्हणजे अशा दिवसभर टेस्टच चालू होत्या ना, कारण की आज ऑपरेशन आहे तिचं म्हणून. तर तिची बी धावपळ म्हणजे त्याची पण धावपळ होती, त्याच्यामुळं दमला असेल, करत असेल आराम. तर आईला होतं सलाईन चालू, परत मी आईच्या फोनवर फोन केला तर पिंकीनं फोन उचलला. पिंकी जागीच होती. तर पिंकीनं फोन उचलल्यावर आई पण जागी आणि पिंकी पण जागीच होती. आई तर म्हणते मला रातभर झोप येत नाही, आई म्हणत होती. आता झोप तर मला बी येईना रातभर भाऊ बहिणीनं. काल पण मी आहे ना ह्या डोक्यामुळं माझं रात्री काल म्हणजे डोकं दुखत होतं ना, तर मी 3, 3:30 वाजेपर्यंत जागीच होते काल रात्री पण. आणि 3:45च्या सुमारात मला थोडा डोळा लागला, झोप लागली. काल माझं डोकं लय भयंकर दुखलं, म्हणजे इतकं भयंकर दुखलं की सांगता सोयच नाही. आणि मला एवढा त्रास झाला ना त्या दिवशी, इतका त्रास झाला की काय सांगावं तुम्हाला, एवढा त्रास झाला. तर आज पण मला तसंच झालंय. मला आज म्हणजे तकलीफ नाही, आज माझं डोकं हे दुखत नाही, पण मला आहे ना झोपच येईना. असं वाटतंय की आपण जर झोपलो तर उशीर होईल आईकडं जायला, आईला ऑपरेशनला कवा घेते ते आणि कवा नाही. त्याच्यामुळं मी काय हो का भाऊ बहिणीनं रातभर झोपलीच नाही, जागरणच जागरणच केलंय मी आज रातभर. तुमचं दाजी झोपल्या ते दाजी. आणि मला संध्याकाळचं हो का रोज तेल ते ह्याचं तेल लावावं लागतं त्या हाडांचं. आता हे दिलेलं तेल आहे ना तिकडे दवाखान्यात गेलते तेव्हा तेव्हा थोडासा आराम पडतो. तर आता तुम्हाला सांगते, तुमच्या दाजींना मी वाढूळ झालं उठावती, 2:30 वाजल्यापासून उठा की 2:30 वाजले ते आपल्याला जायला उशीर होईल, उठा 2:30 वाजले ते. दाजी मला म्हणते ते तुमचं घडीभर झोप मग आपण जाऊ. आता घडीभर झोपलं तर तसंच झोपल माणूस, म्हणजे जाग येत नाही ना. पण मला काय झोपच येईना भाऊ बहिणीनं. तसं तर माझा निर्णय नव्हता जायचा बरं का, कारण की मला धावपळीचं जमत नाही ना, त्याच्यामुळं मी तुमच्या दाजींलाच म्हणलं होतं की तुम्हीच जा आणि तिथं ऑपरेशन ही झालं ना की मग कामावर जा, असं तुमच्या दाजींना मी सांगितलं होतं. पण विषय असा झाला की मलाच दम निघाला. म्हणलं काय का व्हायना, पण म्हणलं आईकडं मी जातेच, मला आहे ना होऊ द्या किती तकलीफ, आता एवढी तकलीफ झाली ती काय ना, तिच्या आधाराच्या टायमालाच घरी बसायचं म्हणल्यावर म्हणलं नाही जुळणार, म्हणलं काही होऊ द्या, म्हणलं मला पण घेऊन जा, हळूहळू म्हणलं आपण जाऊ गाडीवर, तसं काय नाही, कारण की लय दगदग म्हणलं की मला पण लय त्रास होतोय ना. तसं म्हणलं मी म्हणजे ऑपरेशनच्या टायमाला आईपाशी असलं म्हणजे मला पण बरं वाटेल, तिला पण बरं वाटेल, म्हणजे तिला पण वाटेल की हाय बाबा आपल्यापाशी कोण नाही कोण असं. म्हणजे आता राजू पिंकी हायतच, त्याचा काही विषय नाही, मी <laughs> असावं म्हण नियम नाही, ती हायत दोघं, पण तरी पण मला माझ्या मनाला धीर द्यायसाठी मी आईपाशी थांबणार आहे.
मला पण आहे ना तुम्हाला सांगते झोप येईना. मी गिझरला पाणी लावलंय, दोन पाणी आता तुम्हाला सांगते कडक गरम केले ते, कारण की लाईटीचा आहे ना प्रॉब्लेम असतो, सकाळची पहाटेची लाईट सारखी जाती, त्याच्यामुळं मग म्हणलं कसं आहे गार पाण्याने आता संध्या सकाळच्या पारी आहे ना आमच्या इकडं वारं ही सुटतं ना, मग गार लागतं, मग त्याच्यामुळं गार पाण्याने आंघोळ करून जाणं जमायचं नाही. म्हणून रातभर आता जागरण केल्यामुळं मी रातभर जागी असल्यामुळं मी पाणी फिनी गरम करून ठेवलं आहे. आता मी आंघोळ करून तुमच्या दाजींना गरम पाणी करणार, म्हणजे कसं की आपलं दवाखान्यात दिवस उगवाय तर निघालो पाहिजे. म्हणजे 1-2 तासात तर आम्ही 2-2.5 तासात तर जाऊ तिथं, दमादमाने जरी गेलो तरी. म्हणजे जरी आईला ह्याला ऑपरेशनला घेतले ना तरी पण काय म्हणजे आपण आईला ऑपरेशनला घ्यायच्या टायमापर्यंत जाऊ ह्या दृष्टिकोनातून. तर हो का माझी जर तयारी चाललेली आहे आता उरकायची. आता किती वाजले ते, आता झाल्यात 3:42. 3:42 म्हणजे 4 वाजत आले तेच. तर आता मी काय करते भाऊ बहिणीनो, पहिला तर दरवाजा उघडून बाहेर जाते. आता मला एकटीला बाहेर जायला भ्या वाटतं या, तर मला आहे ना एकटीला बाहेर जायला भ्या वाटतंय. मग मी तुमच्या दाजींचा आधार करते की दाजी तुमचं उठलं ना तर तेवढाच मला आधार वाटेल. तुमच्या दाजीला वाढू झालं उठावती होय मग. 4 वाजले, 4 वाजले, 4.
जरा कर आंघोळ. अयो, आंघोळ केली का तो?
हा
आंघोळ केली का?
नाही मी केले अजून, पाणी गरम केलंय.
हा जा ना मग.
अहो तुम्ही करून घ्या आंघोळ,
मी नंतर करेन, तू आधी आंघोळ कर.
बघा कसं काय करायचं. असं तुमच्या दाजीचं काम. उठत्याल ती पण लय कुतून कुतून उठावं लागते, उठवावं लागेल. चला मी येते आता बाहेर, दार फिर उघडते. पोरी झोपल्या त्या इथं. मायरा ए पोरी झोप आली का उठली? झोप. पोरी झोपल्या त्या इथं. बाहेर.
आता आहे ना मला सांगते, सरळ झोप ग पोरे. मायरू, ए मायरा, सरळ झोप. शिवन्या अंगाव की. बघा किती गार वारं सुटलंय भाऊ बहिणीनं, तुम्हाला दाखव. इतकं गार वारं सुटलंय ना, त्याचं नाव तीच. बघा किती वारं सुटलंय बघ, कशी झाडं हलते ते आहे का थंडीनं, म्हणजे गारट्याने गार सुटलंय. भांडी पडल्यात आता बाहेर घासायची, तर भांडी खंडी घासते मीच. मला बरं वाटतंय जरा उलसक, त्याच्यामुळं घासते मी भांडी. आहे का गार वातावरण, झाडं हे निसते आहे ना, तुम्हाला सांगते. हे झालंय, वारं सुटलंय वारं. तो आम्ही आलाय माझ्याकडे पळत.
मी आलाय पळत. गारट्याचं बाहेर काय काम करू वाटत नाही मग. कसं आहे, गार लागतं ना गारट्याचं, मग बाहेर नाही काय काम धंदा करू वाटत नाही गारट्याचा. मरणाचं थंड वाजते. हो का, वारं कसलं सुटलंय आहे का. पाण्यात जर काम करायचं म्हणलं ना आकडून काकडून बसायची बारी होती. काय म्हणतोय रे टोमे? होय टोमे, आहे का? आला जवळ जवळ आहे का? चल तिकडं. लय गार सुटलंय बाहेर. भारी वाटतंय ना. घरात नाही गार लागत. चला मग भाऊ बहिणीनं, गीत उरकता आता दवाखान्यात जायची तयारी चालली. उठाव की बळ बळ तुमच्या दाजीला हाका मारू मारू येतो जाऊन दवाखान्यात. म्हणजे येतो जाऊन म्हणजे जातो दवाखान्यात. चला बाय बाय मग सगळ्यांना.